श्रोते हो नमस्कार. आढावा विधानसभा मतदारसंघांचा या कार्यक्रमात आपलं स्वागत. या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत सांगली जिल्ह्यातल्या आठ विधानसभा मतदारसंघांची माहिती. साखर कारखानदारीनं राजकीय सामर्थ्य वाढवणारा आणि सहकाराची पंढरी तसंच संगीत, लोककला, संस्कृती अशा कलात्मक वैभवाचं नेतृत्व करत नाट्य पंढरी असाही सन्मान मिळवणारा जिल्हा म्हणजे सांगली जिल्हा. या सांगली जिल्ह्याच्या वैशिष्ट्यांबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेश भिसे.
श्रोतेहो, सांगली म्हटलं की डोळ्यासमोर येते पिवळी धमक हळद, आंबट गोड चवीचे द्राक्षे, लाल भडक डाळिंब, हिरवागार पेरू आणि विविध फळांच्या बागांनी भरलेला परिसर. कला, संस्कृती बरोबरच उद्योग आणि शेती, सहकार यात सांगली जिल्ह्याचं योगदान आहे. देशातील पहिली औद्योगिक वसाहत लक्ष्मणराव किर्लोस्कर यांनी एकोणीसशे दहामध्ये कुंडल पलूसच्या परिसरात वसवली. किर्लोस्कर वाडी या नावानं हा परिसर सध्या प्रसिद्ध आहे. जिल्ह्याच्या दुष्काळी भागात ताकारी, म्हैसाळ, टेंभू योजनेचं पाणी पोहोचू लागल्यामुळं हा भाग समृद्ध होताना दिसत आहे. जिल्ह्यात अनेक साखर कारखाने आहेत, त्यामुळे साखर उद्योग मोठ्या प्रमाणात चालतो. त्याचबरोबर धवल क्रांतीनं जिल्हा समृद्ध आहे. जिल्ह्यातून हजारो लिटर दुधातून उत्पन्न घेतले जाते. कृष्णा, वारणा, अग्रणी आणि येरळा नद्या जिल्ह्यातून वाहतात. त्यापैकी कृष्णा आणि वारणा नद्यांचा काठ समृद्ध आहे. राज्याच्या राजकारणात सांगली जिल्ह्याचं स्थान नेहमीच केंद्रस्थानी राहिलं आहे. दोन हजार चौदाचा अपवाद वगळता राज्यातल्या प्रत्येक वेळच्या मंत्रिमंडळात सांगलीला मानाचं स्थान मिळालं आहे. वसंतदादा पाटील यांनी चार वेळा मुख्यमंत्रीपद सांभाळलं. सांगली जिल्ह्यात CONGRESS चं वर्चस्व सुरुवातीच्या काळात होतं. राज्यात CONGRESS चं नेतृत्व करण्यात सांगली जिल्हा आघाडीवर होता. सध्या सांगली जिल्ह्यातील विधानसभांचा विचार केला तर जिल्ह्यात आठ विधानसभा मतदारसंघ आहेत. यात मिरज, सांगली, इस्लामपूर, शिराळा, पलूस कडेगाव, खानापूर, तासगाव कवठेमहांकाळ आणि जत असे विधानसभा मतदारसंघ आहेत. जिल्ह्यात एकूण दोन हजार चारशे ब्याऐंशी मतदार केंद्र असून त्यापैकी सहाशे चौसष्ट शहरी भागात तर एक हजार आठशे अठरा ग्रामीण भागात मतदार केंद्र आहेत. सांगली जिल्ह्यात एकूण पंचवीस लाख छत्तीस हजार पासष्ट मतदारांचा समावेश आहे. यात पुरुष बारा लाख ब्याऐंशी हजार दोनशे शहात्तर, स्त्री मतदार बारा लाख त्रेपन्न हजार सहाशे एकोणचाळीस तर तृतीयपंथी एकशे पन्नास मतदार आहेत.
विधानसभा निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासनानं आवश्यक सर्व तयारी पूर्ण केली आहे. मतदारांनी या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होत जास्तीत जास्त संख्येनं मतदान करावं असं आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी आणि जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी केलं आहे.
मी सर्व सांगली जिल्ह्यातील असलेल्या सर्व मतदार बंधू भगिनींना नम्रपणे विनंती करतो की सर्वांनी जास्तीत जास्त संख्येतला आपल्या जवळ असलेल्या मतदान केंद्रामध्ये जाऊन आपला मतदानचा हक्क वापर करण्यात यावा आणि लोकशाहीच्या बळकटीकरण करण्यामध्ये आपला मोलाचा सहभाग देण्यात यावा.
सांगली जिल्ह्यातल्या आठ विधानसभा मतदारसंघांसाठी नव्याण्णव उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये चौदा, सांगलीमध्ये चौदा, इस्लामपूरमध्ये बारा, शिराळ्यामध्ये सहा, पलूस कडेगाव इथं अकरा, खानापूरमध्ये चौदा, तासगाव कवठे महांकाळमध्ये सतरा आणि जतमध्ये अकरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सांगली जिल्ह्यातील काही विधानसभा मतदारसंघातली मागच्या निवडणुकींची परिस्थिती बघायची झाली तर मिरज विधानसभा मतदारसंघात दोन हजार नऊच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे सुरेश खाडे विजयी झाले. त्यांना शहाण्णव हजार चारशे ब्याऐंशी मतं मिळाली होती. त्यांचे प्रतिस्पर्धी CONGRESS चे बाळासाहेब होनमोरे होते. त्यांना बेचाळीस हजार सव्वीस मतं मिळाली होती. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत सुरेश खाडे भारतीय जनता पार्टीकडून त्र्याण्णव हजार सातशे पंच्याण्णव मतं घेऊन विजयी झाले. त्यांचे प्रतिस्पर्धी बहुजन समाज पार्टीचे सिद्धेश्वर जाधव आणि CONGRESSचे सी आर सांगलीकर हे होते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे सुरेश खाडे शहाण्णव हजार तीनशे एकोणसत्तर मतं घेऊन विजयी झाले. त्यावेळी त्यांची लढत स्वाभिमानी शेतकरी पक्षाचे बाळासाहेब होनमोरे यांच्याशी झाली होती. सांगली विधानसभा मतदारसंघात दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे संभाजी पवार यांना सत्याहत्तर हजार चारशे चार मतं मिळाली आणि ते विजयी झाले. त्यांचे प्रतिस्पर्धी मदन पाटील हे CONGRESS पक्षाकडून उभे होते. त्यांना सहासष्ट हजार दोनशे चाळीस मतं मिळाली. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत आमदार सुधीर गाडगीळ भारतीय जनता पार्टीकडून उभे होते. ते ऐंशी हजार चारशे सत्त्याण्णव मतं घेऊन विजयी झाले. त्यांचे प्रतिस्पर्धी CONGRESSचे मदन पाटील यांना सहासष्ट हजार चाळीस मतं मिळाली. त्याचबरोबर पृथ्वीराज पवार हे शिवसेनेकडून निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यांना चौतीस हजार सहाशे पस्तीस मतं मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत आमदार सुधीर गाडगीळ भारतीय जनता पार्टीकडून त्र्याण्णव हजार सहाशे छत्तीस मतं घेऊन विजयी झाले. त्यांचे प्रतिस्पर्धी पृथ्वीराज पाटील हे CONGRESS पक्षाकडून उभे होते. त्यांना शहाऐंशी हजार सहाशे सत्त्याण्णव मतं मिळाली होती. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी CONGRESS पक्षाचे जयंत पाटील हे एक लाख तेरा हजार पंचेचाळीस मतं घेऊन विजयी झाले.
त्यांचे प्रतिस्पर्धी अपक्ष उमेदवार अभिजित पाटील यांना सदोतीस हजार आठशे एकोणसाठ मतं मिळाली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी CONGRESS पक्षाचे जयंत पाटील हे एक लाख पंधरा हजार पाचशे त्रेसष्ट मतं घेऊन विजयी झाले होते. त्यांचे प्रतिस्पर्धी अपक्ष उमेदवार निशिकांत पाटील यांना त्रेचाळीस हजार तीनशे चौऱ्याण्णव मतं मिळाली होती. या निवडणुकीत शिवसेनेकडून गौरव नायकवाडी यांना पस्तीस हजार सहाशे अडुसष्ट मतं मिळाली होती. शिराळा विधानसभा मतदारसंघात दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे शिवाजीराव नाईक हे पंच्याऐंशी हजार तीनशे त्रेसष्ट मतं घेऊन विजयी झाले. त्यांचे प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी CONGRESS पक्षाचे मानसिंग नाईक यांना एक्क्याऐंशी हजार पंच्याण्णव मतं मिळाली होती. त्याचबरोबर या निवडणुकीत CONGRESS कडून सत्यजित देशमुख हे देखील उभे होते. त्यांना पंचेचाळीस हजार एकशे पस्तीस मतं मिळाली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी CONGRESS पक्षाचे मानसिंग नाईक एक लाख एक हजार नऊशे तेहतीस मतं घेऊन विजयी झाले. त्यांचे प्रतिस्पर्धी भारतीय जनता पार्टीचे शिवाजीराव नाईक यांना शहात्तर हजार दोन मतं मिळाली होती. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघात दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत CONGRESS पक्षाचे डॉक्टर पतंगराव कदम एक लाख बारा हजार पाचशे तेवीस मतं घेऊन विजयी झाले होते. त्यांचे प्रतिस्पर्धी भारतीय जनता पार्टीचे पृथ्वीराज देशमुख यांना अठ्ठ्याऐंशी हजार चारशे एकोणनव्वद मतं मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत CONGRESSचे डॉक्टर विश्वजित कदम एक लाख एकाहत्तर हजार चारशे सत्त्याण्णव मतं घेऊन विजयी झाले. या निवडणुकीत नोटासाठी दुसऱ्या क्रमांकाची म्हणजेच वीस हजार सहाशे एकतीस मतं पडली होती. त्याचबरोबर तिसरे प्रतिस्पर्धी म्हणून संजय विभूते हे शिवसेनेकडून उभे होते. त्यांना आठ हजार नऊशे शहात्तर मतं मिळाली होती. खानापूर विधानसभा मतदारसंघात दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेकडून अनिल बाबर विजयी झाले. त्यांना बहात्तर हजार आठशे एकोणपन्नास मतं मिळाली. त्यांचे प्रतिस्पर्धी CONGRESSचे सदाशिवराव पाटील यांना त्रेपन्न हजार बावन्न मतं मिळाली. तर भारतीय जनता पार्टीचे गोपीचंद पडळकर यांना चव्वेचाळीस हजार चारशे एकोणीस मतं मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेकडून अनिल बाबर एक लाख सोळा हजार नऊशे चौऱ्याहत्तर मतं घेऊन विजयी झाले. त्यांचे प्रतिस्पर्धी अपक्ष उमेदवार सदाशिव पाटील यांना नव्वद हजार सहाशे त्र्याण्णव मतं मिळाली होती. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघात दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी CONGRESS पक्षाचे आर आर आबा पाटील हे एक लाख आठ हजार तीनशे दहा मतं घेऊन विजयी झाले. त्यांचे प्रतिस्पर्धी भारतीय जनता पार्टीचे अजितराव घोरपडे यांना पंच्याऐंशी हजार नऊशे मतं मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी CONGRESS पक्षाच्या सुमनताई आर आर पाटील ह्या एक लाख अठ्ठावीस हजार तीनशे एकाहत्तर मतं घेऊन विजयी झाल्या. त्यांचे प्रतिस्पर्धी शिवसेनेचे अजितराव घोरपडे यांना पासष्ट हजार आठशे एकोणचाळीस मतं मिळाली.
जत विधानसभा मतदारसंघात दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीकडून विलासराव जगताप बहात्तर हजार आठशे पंच्याऐंशी मतं घेऊन विजयी झाले. त्यांचे प्रतिस्पर्धी CONGRESS पक्षाचे विक्रम सावंत यांना पंचावन्न हजार एकशे सत्याऐंशी मतं मिळाली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत CONGRESS पक्षाचे विक्रम सावंत सत्याऐंशी हजार एकशे चौऱ्याऐंशी मतं घेऊन विजयी झाले, तर त्यांचे प्रतिस्पर्धी भारतीय जनता पार्टीचे विलासराव जगताप यांना बावन्न हजार पाचशे दहा मतं मिळाली. या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीकडून चार उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. CONGRESS पक्षाकडून तीन, राष्ट्रवादी CONGRESS पक्षाकडून दोन, राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाकडून तीन, शिवसेनेकडून एक आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून एक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहे. त्याचबरोबर बहुजन समाज पार्टी, वंचित बहुजन आघाडी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, बळीराजा पार्टी, राष्ट्रीय समाज पक्ष, हिंदुस्थान जनता पार्टी या पक्षांचे उमेदवारही निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तसंच काही अपक्ष उमेदवारही मैदानात उतरले आहेत. याविषयी अधिक माहिती सांगताना राजकीय विश्लेषक ज्येष्ठ पत्रकार मंगेश मंत्री म्हणाले,
सांगली जिल्ह्यातल्या आठ विधानसभा मतदारसंघाचा प्रचार आता अंतिम टप्प्याकडे वाटचाल करतो आहे. कोण जिंकणार कोण हरणार याची सगळ्यांनाच उत्सुकता आहे. अनेक ठिकाणी दुरंगी तर काही ठिकाणी तीन रंगी निवडणूक दिसते आहे. बंडखोरी पण झालेली आहे. सगळ्यात चुरशीची बंडखोरी सांगली मतदारसंघात झालेली आहे. सांगलीला भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार सुधीर गाडगीळ आहेत. त्यांच्या विरोधात CONGRESSने पृथ्वीराज पाटील यांना उमेदवारी दिलेली असली तरी CONGRESSमध्ये बंडखोरी झालेली आहे आणि वसंतदादा कुटुंबियातील जयश्रीताई पाटील या उभ्या आहेत. त्यांना अपक्ष खासदार आणि त्यांचे कुटुंबियातील विशाल पाटील यांचा पाठिंबा आहे आणि महापालिका क्षेत्रातील जो मदन पाटलांचा ग्रुप होता नगरसेवकांचा तोही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. मात्र गेली पाच वर्ष सतत CONGRESS पक्षाचा झेंडा घेऊन काम करणारे पृथ्वीराज पाटील आणि विकास कामांचा डोंगर उभा करणारे सुधीर गाडगीळ अशी ही तिरंगी लढत चुरशीची होईल यात शंका नाही. अन्य ठिकाणी बंडखोरीच्या बाबतीत एक खानापूर आटपाडीमध्ये एक बंडखोरी झालेली आहे. खानापूर आटपाडीमध्ये तेथील जे आमदार होते अनिल बाबर, त्यांच्या निधनानंतर ती जागा मोकळी झालेली होती. आता महायुतीच्या शिंदे गटाचे तिथे सुहास भैया बाबर उभे आहेत, अनिल बाबरांचे ज्येष्ठ चिरंजीव, आणि माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख हे आटपाडीतून उभे आहेत. तिथेही काय होतं हा प्रश्न आहे, पण सुहास भैयांना तेथे थोडी सहानुभूती दिसते आहे. इस्लामपुरात दुरंगी लढत आहे. इस्लामपूरचे माजी नगराध्यक्ष निशिकांत पाटील यांना अजितदादा पवार यांच्या गटातून उभं केलेलं आहे आणि अनेक वेळा वेगवेगळे मंत्रिपद भोगलेले जयंत पाटील त्यांच्या विरोधात आहेत. तिथे दुरंगी लढत आहे. शिराळमध्ये राष्ट्रवादी CONGRESS शरद पवार गटाचे मानसिंगराव नाईक आणि भारतीय जनता पक्षाचे सत्यजित देशमुख यांच्यात लढत आहे. तिथे दुरंगी लढत आहे. गेल्या वेळी तिथे तिरंगी लढत होते, यावेळी तिथे काय होते हा पण कुतूहलाचा विषय आहे. भिलोडी वांगी आता त्या मतदारसंघाचं नाव पलूस कडेगाव झालेलं आहे आणि त्या मतदारसंघातून विश्वजित कदम हे CONGRESS पक्षाच्या वतीनं तर भारतीय जनता पक्षाच्या वतीनं संग्रामसिंग देशमुख उभे आहे. दोघेही कामातून मोठे झालेले कार्यकर्ते आहेत. पतंगराव कदमांचा सेवेचा कामाचा वारसा यांना आहे, तसेच संपतराव चव्हाणांच्या कामाचा सेवेचा वारसा संग्रामसिंग देशमुख यांना आहे. संग्रामसिंग देशमुख यांनी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून चांगली कामगिरी केली, जिल्हा बँकेत त्यांनी काम केले. तर विश्वजित कदम यांनी राज्यात मंत्रिमंडळ महापुराच्या काळात अनेक गोष्टीत लोकांना मदत करणं आणि शैक्षणिकदृष्ट्या काम करणं असेही तिथे चांगलं काम केलेलं आहे. त्यामुळे तिथली लढत ही चुरशीची आहे आणि तिथे दोन्हीकडे काय होणार अगदी एकास एक असं आहे. बाकी जतमध्ये बाहेरचा उमेदवार आणि मतदारसंघातला उमेदवार असा जरा मुद्दा उपस्थित करून भारतीय जनता पक्षात काही ज्येष्ठ नेत्यांनी आणखी एक उमेदवार उभा करायचा प्रयत्न केलेला आहे. पण तेथे भारतीय जनता पक्षाने विशेषतः देवेंद्र फडणवीसनी हा माझा उमेदवार आहे आणि मी इथून माझ्या प्रचाराचा प्रारंभ करतो आहे, तुम्ही गोपीचंद पडळकरांना निवडून द्या असं प्रचाराचा नारळ फोडताना सांगितलं. तिथे CONGRESSचे विक्रम सावंत उभे आहेत आणि विक्रम सावंतांनी मोठ्या प्रमाणात तिथे पाणी आणि दुष्काळासाठी काम केलेलं आहे आणि हे मोठे वक्ते म्हणून गोपीचंद पडळकर आणि अग्रेसिव्ह नेतृत्व धनगर समाजाचं, ओबीसी समाजाचं आजपर्यंत या समाजाला संधी मिळाली नाही किंवा वंचित आहेत अशा सगळ्या लोकांसाठी काम करणारे आहेत. त्यामुळे तिथली फाईट सुद्धा बघण्याजोगी, ऐकण्याजोगी आणि काय होतं याची उत्सुकता असलेली आहे. तासगावमध्ये आर आर पाटील यांच्या निधनानंतर दोन टर्म सुमनताई पाटील यांनी विजय मिळवला होता. यावेळेला आर आर पाटील यांचे चिरंजीव रोहित दादा पाटील हे उभे आहेत आणि त्यांना संजय काका पाटील यांनी कडवं आव्हान दिलेलं आहे. संजय काका पाटील हे अजितदादा पवार राष्ट्रवादी CONGRESSच्या वतीनं उभे आहेत आणि तिथं तासगावची निवडणूक ही नेहमीच अतिशय चुरशीची आणि झुंजीची असते. आर आर पाटील आणि संजय काका यांच्यात पूर्वीपासून हा मतदारसंघ एकदम कडवा असायचा, MAHARASHTRA चं लक्ष त्याच्याकडे असायचं. यावेळेला आर आर पाटलांचा चिरंजीव आणि संजय काका अशी लढत आहेत. संजय काका यांनी दोन टर्म खासदारकी सांभाळलेली आहे, कृष्णा खोरे महामंडळाचं काम केलेलं आहे आणि त्यांचाही अनुभव मोठा आहे. तुलनेनं हा लहान आहे, तिथे आर आर आबांची सहानुभूती मिळवायची असाही विषय आहे आणि शरद पवार गटाने त्यांना निवडून आणण्याचा चंग बांधलेला आहे. सुप्रियाताई सुळे या तिथे एक दोनदा येऊन गेल्या, त्यांनी सभा घेतल्यात आणि आपला युवा कार्यकर्ता असं म्हणून त्याचं नाव पुढं केलेलं आहे. त्यामुळे तासगावमध्ये सुद्धा बघण्यासारखी लढत होणार आहे. मिरजेत पालकमंत्री सुरेश खाडे हे भारतीय जनता पक्षाच्या वतीनं निवडून आलेले आहेत. तिथे आता ते पुन्हा प्रयत्न करत आहेत. त्यांना पक्षानं उभं केलेलं आहे. त्यांनी आपल्या सगळ्या विरोधकांना आपल्या विरोधात कोण तगडा उमेदवार उभा राहू नये अशा दृष्टीने खेळी केलेली आहे. ती काही अंशी यशस्वी पण झाली जरी असली तरी शिवसेनेने तेथे आपला उमेदवार दिलेला आहे. तानाजी सातपुते शिवसेनेच्या वतीनं तिथे उभे आहेत. तर ते शिवसेनेच्या तानाजी सातपुतेंना किती मतं पडतात, ते विजयी होतात का आणि सुरेश खाडेंना कितपत पाठिंबा लोक देतात हे बघावं लागेल. भाजपनं चार ठिकाणी आपले उमेदवार उभे केलेले आहेत. सांगली, मिरज, शिराळा आणि जत या चार जागी त्याचं काय होतं बघायला लागणार आहे. अजितदादा पवार यांनी इस्लामपूर आणि तासगाव इथं उमेदवार उभी केली आहे, तिथे काय होतं ते त्यांना बघावं लागेल. आणि शिवसेनाही आपल्याला काहीतरी चांगलं यश मिळेल असे लोकसभेपासून प्रयत्न करतात. लोकसभेत त्यांना काय तेवढं यश आलं झालं नाही. सांगली पॅटर्नची चर्चा झाली. आता सांगली पॅटर्न CONGRESS च्या मुळावर येतो का आणि कुठं जातो हा सांगलीत करण्याचा विषय आहे. पण सांगली जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे, लोकांचा विकास झाला पाहिजे आणि MAHARASHTRAत एक स्थिर सरकार आलं पाहिजे अशी सर्वसामान्यांची भावना आहे.
सांगली जिल्ह्यातील सर्व विधानसभा मतदारसंघातल्या समस्यांवर नजर टाकायची झाली तर जिल्ह्याच्या पूर्व भागात पाणी टंचाई आणि दुष्काळजन्य परिस्थिती आहे. आरोग्य, शिक्षणाबरोबरच बेरोजगारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जाणवते. जत, कवठे महांकाळ, मिरज, आटपाडी या तालुक्यांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागतं. जिल्ह्यात उद्योगधंदे आणून रोजगार निर्मिती होणं गरजेचं आहे. नद्यांमध्ये कारखान्यांच्या मळीचं पाणी आणि सांगलीतल्या शेरी नाल्याचा प्रश्नही कायमचा दूर होणं गरजेचं आहे. मिरज इथली तंतुवाद्य निर्मिती प्रसिद्ध आहे, त्याला प्रोत्साहन मिळणंही गरजेचं आहे. जिल्ह्यात फळबागा मोठ्या प्रमाणात घेतल्या जात असल्या तरी त्याची ताबडतोब वाहतूक व्हावी यासाठी हवाई वाहतूक गरजेची आहे. याच सगळ्या प्रश्नांबाबत इथल्या नवमतदारांच्याही निवडून येणाऱ्या आमदारांकडून काही अपेक्षा आहेत. स्वप्ना जमदाडे या नवमतदार तरुणीची ही प्रातिनिधिक प्रतिक्रिया.
मी यावेळी तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये पहिल्यांदाच मतदान करणार आहे. मतदार यादीत नाव बघून मला खूप आनंद झाला. मी खूप उत्सुक आहे. याआधी मी घरच्यांना मतदान करताना पाहिले होते. यावेळी मी स्वतः त्याचा अनुभव घेणार आहे. कधी वीस तारीख येते याची मी वाट बघत आहे. परंतु या सर्वांमध्ये जनतेचे हित बघणारा आमदार असावा अशी माझी इच्छा आहे. माझ्या परिसरात आरोग्याच्या दर्जेदार सुविधा, बेरोजगारीवर उपाययोजना करणारा, शैक्षणिक सुविधा देणारा, शेतकऱ्यांच्या समस्या सोडवणारा, महिलांना सुविधा देणारा, तसेच समस्या जाणून उपाययोजना देणारा अशा उमेदवाराला मी मतदान करणार आहे. येत्या वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला मी मतदान करणार आहे. तुम्हीही जवळच्या मतदान केंद्रात जाऊन मतदान करा.
श्रोतेहो, आढावा विधानसभा मतदारसंघांचा या कार्यक्रमात आज आपण ऐकलात सांगली जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघांचा आढावा. या कार्यक्रमाचं संपादन आणि निवेदन केलं होतं माधवी कुलकर्णी यांनी आणि संकलन होतं महेश भिसे यांचं. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.